मित्रांनो, मी अभिजित विजय प्रसाद, डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीमध्ये संभाजीनगर एरियामध्ये डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर म्हणून काम करतो. आज आम्ही सुलतानपूर, तालुका फुलंब्री इथे आलेलो आहोत. आज आम्ही या शेतकऱ्यांकडे आलेलो आहोत. शेतकऱ्यांचा अनुभव विचारला. टोटल डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीच्या औषधी वापरलेल्या आहेत. आलेला त्यांचा जो अनुभव आहे तो ते स्वतः सांगतीलच तुम्हाला. काय नाव जातो तुमचं?
विनोद शेषराव चव्हाण, राहणार सुलतानपूर. आपण यांचे प्रोजेक्ट सोडले होते.
नाही, तारीख काय, कधी लागवड केली अद्रक तुम्ही? महिन्यात लागवड केली, जे आपल्या रेग्युलर जून, आपल्या जून महिन्यात लागवड केली.
जून महिन्याची. हा, हा, जून महिन्यात.
मित्रांनो, यांनी अद्रकीची लागवड जून महिन्यामध्ये लागवड केलेली आहे. त्यांनी अद्रकी लागवड केल्यापासून तर आजपर्यंत 5 ऑगस्ट, आज 5 ऑगस्ट आहे, त्याचा तुम्हाला 1.5-2 महिन्यात जो काय अनुभव आलेला, तुम्ही ज्या ज्या औषधी सोडलेल्या आहेत त्या तुम्ही आम्हाला पूर्ण सांगा.
5 ऑगस्ट.
सांगा.
तर आपण जर्मिनेटर सोडलं होतं पहिल्यांदा.
जर्मिनेटर.
हो, त्याच्यानंतर मग आपण अमोनिया सोडला होता. मग
मित्रांनो, त्यांनी आधी आपण नेहमी व्हिडिओ बनवत असतो, तुम्ही म्हणत असेल डॉक्टर बावस्करमध्ये नेहमी जर्मिनेटरबद्दल बोललं जातं. आम्ही दादांनी पहिले जे आपण सुरुवातीपासून लोकांना जर्मिनेटर सोडायला लावतो, जर्मिनेटरमुळे तुमच्या पांढऱ्या मुलांची वाढ होते, बरोबर आहे. प्लॉट चांगला एक काळोखीवर येतो, प्लॉटवर एकसारखा प्लॉट दिसेल तुम्हाला. त्यानंतर आपण प्रिझम सोडतो. प्रिझमने काय होतं, फुटांची संख्या, आता इथं बघा फुटांची संख्या जोरदार वाढलेली आहे. तुम्ही पूर्ण प्लॉट बघा, पूर्ण प्लॉट हिरवा झालेला आहे. परंतु मित्रांनो, मागच्या वर्षी लोक होते सडीमुळे परेशान. अद्रकीला सर्वात मेजर प्रॉब्लेम आहे सडीचा, जे कंद, ज्याला आपण कंदकूज म्हणतो. कंदकूजसाठी आम्ही लोकांना सांगायचो की तुम्ही एकदा हार्मोनी सोडून बघा. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे, आपण आज जर्मिनेटरबद्दल बोलणं झालं, प्रिझमबद्दल बोलणं, आज आपण सडीसाठी लोक जे परेशान आहेत सडीसाठी आमच्याकडे एक हार्मोनी म्हणून प्रोडक्ट आहे, डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी हार्मोनी. आता हार्मोनी हां
ते चांगले आहे सर. तर यांना सडीचं जे गंध आहे, गंध समजा नवीन, तो बराबर थांबतो, जागावर स्टॉप करतो तो, लांबला नाही, काहीच नाही.
हां कंद बरोबर, जागेवर सर थांबतो, बरोबर.
तर त्याच्याबद्दल भारी आहे सर हार्मोनी.
हार्मोनी ना, बरं. आधी हे सोडण्याच्या आधी प्लॉट कसा होता बरं तुमचा?
बेकार होता, कारण की लागत बी होता, लागत होता.
प्लॉट लागत होता, बरोबर आहे.
हा,
नंतर तुम्हाला कोणत्या दुकानदाराने सांगितलं सोडा म्हणून?
या वैभव कृषी.
कृषी केंद्र. मित्रांनो, ते वैभव कृषी केंद्र काठेश्वरी फाडा यांच्या ह्या दुकानदारांकडे गेले.
हा
त्या दुकानदारांनी त्यांना हार्मोनी म्हणून सांगितलं. त्यांनी हार्मोनी सोडल्यानंतर त्यांचं म्हणणं होतं आधी माझा पूर्ण प्लॉट बसलेला होता.
हा,
जेव्हा त्यांनी हार्मोनी सोडलं त्यांना चौथ्या पाचव्या दिवशी हार्मोनीमध्ये झालेला जो काही बदल आहे, हा पूर्ण प्लॉट बघा, पूर्ण प्लॉट आज हिरवागार, पूर्ण प्लॉट त्यांचा पहिले पिवळा पडलेला, आज तुमचा पूर्ण प्लॉट जागेवर सड थांबलेली आहे.
ते समोर समोर या
मित्रांनो, आज तुम्ही म्हणता जगात असं कोणते औषध नाही सड थांबवतो, पण आम्ही सांगतो की आमच्या हार्मोनीनी चांगल्या प्रकारे सडावर कंट्रोल मिळू शकतो.
येऊ शकतो
कंट्रोल झालेला प्लॉट आहे फक्त हे हार्मोनीमुळे.
हार्मोनियम.
यांनी सोडला आहे हार्मोनी, तुम्ही सुद्धा सोडून बघा. आणि Dr. Bawaskar technology germinator, prism आणि हार्मोनीवर भर द्या. हार्मोनी
याचं काहीच नाही झालं. यांचं जे असं हे औषधी हे सोडलेले आहे, करपा कुरपाचं नाहीच त्याच्यावर काही.
त्याला मग अजिबात काही झालं करपा येणार नाही, काहीच येणार नाही त्या औषध.
दुसरं आयटेक बी काही नाही, जर्मी शिंपले भारी होईल, फक्त हे प्रॉब्लेम नाही झाला बाई.
हा,
हा आहे ना, मग मारेल बी असे आहे ना, भरपूर आहे जास्त नायट्रोजन
सुकलं ना बाप्पा,
ते जागेवर सुकलं काका ते आता
भरपूर होते.
पाणी नाही सुकलं ना त्याला, सुकलं ना.
हो ना, हो ना.
हे हार्मोनी सोडलं आणि त्यांच्या जागेवर सुकलं, त्यामुळे पुढे वाढू दिलं नाही त्यांना, जागेवर थांबून टाकलं त्यांना.
थांबलं नाही जर थांबलं थांबलं नसतं ते याचा जीव नसता आला.
थांबलं त्यांचं ते जीव. हा, ते सांगतायत ते त्या हार्मोनियम जर जागेवर थांबलं, पुढे वाढू दिलं नाही त्यांनी, स्टॉप केलं तिथं जागेवरच.
हा,
ते स्वतः वखर आणणार होते, त्याच्या प्लॉट संपून टाकणार होतं, काढून टाकणार होते ते.
हा, गोबीचा निर्णय झालता.
त्यांना यांनी सांगितलं की वापरून बघा जर्मिनेटर हार्मोनी तुम्ही, त्यांनी सोडलंय त्यांनी.
तुम्ही फवारणी घेतली असती.
त्यांचं प्रोजेक्ट वापरलं होतं आपण, प्लॉट मध्ये बराच बदल झाला, थांबला. जे बस होणे राहिलं काय मग ते आली ते.
ते फीडबॅक घ्यायला आलतो आम्ही. लोक सडीपासून परेशान आहेत ना, तर त्यांनी आपला ते स्वतः वखर आणत होते, त्याच्या प्लॉट संपला, त्यांना करायचं मनस्थिती नव्हती त्यांची. त्यांना हार्मोनी सोडायला लावलं, त्यांना हार्मोनीचे रिझल्ट छान आलेत म्हणून तो प्लॉटचा फीडबॅक घ्यायला लावला आम्ही. त्यांचं म्हणणं आहे बाबा सडीवर चांगला फरक कंट्रोल झाला हार्मोनीने.
इतकं भारी ते सगळेजण म्हणते काळ्याचं औषध मारलं, याला काळ्याचं फवारणी नाही. दिसू राहिलं फक्त तसं.
यावर्षी काय?